नमस्कार मित्रांनो, sri lanka सिरीजमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. या सिरीजच्या मागच्या भागात आपण डंबुला शहरातील 2000 वर्षे जुन्या लेण्यांमधली मंदिरे पाहिली. जर तुम्ही मागील व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर वर लिंक दिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण श्रीलंकेतील प्रसिद्ध अशा कॅन्डी शहराला भेट देणार आहोत. कॅन्डी हे शहर श्रीलंकेतील एक हिल स्टेशन समजले जाते. त्याचबरोबर या शहरामध्ये एक प्रसिद्ध आणि बौद्ध धर्मियांसाठी पवित्र असणारे एक मंदिर आहे. या मंदिराबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कॅन्डी हे शहर कोलंबोपासून जवळपास 150 किलोमीटरवर आहे. कॅन्डीला येण्यासाठी कोलंबोवरून बस तसेच ट्रेन देखील अवेलेबल आहे. बरेच पर्यटक कोलंबोवरून डायरेक्ट कॅन्डीमध्ये येतात आणि कॅन्डीवरून डंबुला आणि सिगिरियाची ट्रिप करतात. कॅन्डीवरून सिगिरियासाठी बसेस उपलब्ध आहेत ज्या डंबुला मार्गे जातात. कॅन्डी हे हिल स्टेशन असल्याने इतर शहरांपेक्षा थोडे थंडच असते. अवकाळी पावसाने रात्री आमचे चांगलेच स्वागत केले. सकाळी फ्रेश होऊन आम्ही कॅन्डी शहर फिरायला निघालो. कॅन्डी शहराच्या मधोमध एक सुंदर लेक आहे. सकाळच्या वेळेस बरेचसे लोक या तळ्याच्या भोवती मॉर्निंग वॉकसाठी येतात. या लेकच्या मधोमध आधीच्या काळातील राजाचा राजवाडा होता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये राजा या राजवाड्यामध्ये राहत असत, त्यामुळे या वाड्याला समर पॅलेस असेही म्हटले जाते. तसेच या लेकच्या एका काठाला रॉयल बाथ हाऊस आहे. आधीच्या काळातील राण्यांसाठी या ठिकाणी आंघोळीची खोली होती. या बाथ हाऊसमध्ये आपण जाऊ शकतो. आम्ही गेलो त्यावेळेस रिनोव्हेशनसाठी हे बंद करण्यात आले होते. या लेकला फेरफटका मारून झाल्यानंतर आम्ही कॅन्डीमधील कॅफे फिरायला गेलो. कॅन्डीमध्ये छोटे परंतु युनिक थीम असणारे कॅफे आहे. हे बुओनो कॅफे हे आम्हाला आवडलेले बेस्ट कॅफे आहे. या कॅफेचा अँबियन्स देखील खूप मस्त आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही देखील या कॅफेला व्हिजिट करू शकता. या लेकच्या बाजूला एका सुंदर, पवित्र आणि सर्वात जास्त भेट दिले जाणारे मंदिर आहे. विविध देशांमधून लोक खास या मंदिराला भेट देण्यासाठी येतात. हे मंदिर पूर्वीच्या काळातील कॅन्डी साम्राज्याच्या जागेत आहे. या मंदिराला श्री दालदा मालिगावा किंवा temple of tooth relic म्हटले जाते. या मंदिरामध्ये गौतम बुद्ध यांच्या दातांचे अवशेष आहेत, त्यामुळे हे मंदिर खूपच पवित्र मानले जाते. पूर्वीच्या काळात हे दातांचे अवशेष पोलोनारुवा येथील एका मंदिरात आहे. त्यानंतर अनुराधापुरा या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले. याविषयी अजून माहिती हवी असेल तर पोलोनारुवा या प्राचीन शहराचा व्हिडिओ नक्की पहा. त्यानंतर हे अवशेष कॅन्डीमधील या मंदिरात ठेवण्यात आले.
हे मंदिर 3 मजली असून त्याचे आर्किटेक्चर खूपच सुंदर आहे. या मंदिरामध्ये आपल्याला विविध प्रथा आणि परंपरा पाहायला मिळतात. मंदिराच्या पाठीमागे संग्रहालय आहे. त्यामध्ये आपल्याला sri lanka, त्याचबरोबर भारत, नेपाळ, भूतान अशा अजून काही देशातील बौद्ध धर्माबद्दल तसेच ठिकाणांबद्दल माहिती दिली आहे. याचबरोबर त्या ठिकाणी गणपती, विष्णू अशी अनेक मंदिरे आहेत. त्यामुळे हे मंदिर सर्व पर्यटकांसाठी मस्ट व्हिजिट डेस्टिनेशन आहे. या मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी भारतीय नागरिकांसाठी 1500 श्रीलंकन रुपीज एवढी एंट्री फी आहे. या ठिकाणी कार्ड्स देखील ॲक्सेप्ट केले जातात. हा संपूर्ण रॉयल कॉम्प्लेक्स फिरण्यासाठी 2 तासांचा वेळ लागतो. आजच्या या कॅन्डी शहराचा भाग आपण इथेच थांबवूया. कॅन्डीमध्ये आम्ही कॅन्डी आयव्ही बँक्स या होमस्टेमध्ये राहिलो होतो. कॅन्डी लेकपासून हा होमस्टे अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे. या स्टेसाठी आम्ही 1200 रुपये पे केले होते. यामध्ये ब्रेकफास्ट देखील इन्क्लुडेड होता. जर तुम्हाला देखील हा स्टे बुक करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही पण sri lanka ट्रिपचा प्लॅन करत असाल तर कॅन्डी शहराला नक्की भेट द्या. पुढच्या भागामध्ये आपण श्रीलंकेतील एका युनिक आर्किटेक्चर असणाऱ्या इमारतीला भेट देणार आहोत. त्यामुळे पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया sri lanka सिरीजच्या पुढच्या भागात.